नमस्कार, आज आपण बघणार आहोत मटारची आमटी. इथे मी ओले मटार सोलून घेतलेली आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूयात. 3-4 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, हिंग, जिरं, राई, हळद, मीठ, घरगुती लाल मसाला आणि कोथिंबीर. इथे मी आमटीमध्ये टाकण्यासाठी वांग आणि बटाटा चिरून घेतले आहे. त्याच्या मी अशा प्रकारे ह्या फोडी करून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. चला तर मग सुरुवात करूया आमटी बनवण्यासाठी. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये आता आपण 2-3 चमचे तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणीमध्ये आपल्याला थोडी राई चांगली तडतडली आहे, जिरं, लसूण, गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे, कढीपत्ता, थोडं तेलामध्ये आपल्याला हिंगच टाकायचं आहे, ढवळून घेऊया. आता ह्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. कांदा पण चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे कांदा आपला मऊ झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. व्यवस्थित ढवळून घेऊया आणि ह्यावरच आपल्याला थोडी हळद घालून घ्यायची आहे. इथे टोमॅटो सुद्धा आपला मऊ झालेला आहे. आता आपण मसाला घालून घेऊया. 2 चमचे घरगुती लाल मसाला आहे. तुम्ही तुमच्याकडला घरगुती किंवा साठवणीतला कोणताही मसाला वापरू शकता किंवा लाल तिखटही वापरू शकता. लाल तिखट वापरलं तर तुम्हाला गरम मसाला वापरायला लागेल. ह्याच्यामध्ये सगळा गरम मसाला आहे माझ्याकडल्या मसाल्यामध्ये, त्यामुळे मी गरम मसाला इथे नाही टाकत आहे.
इथे मसाला चांगला तेलामध्ये परतला आहे, तुम्ही पाहू शकता साईडने तेलसुद्धा सुटलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटा आणि वांगं घालून घेऊयात. पहिले इथे मी वाटाणे घालते, त्यावरच आपल्याला वांगं आणि बटाटा घालून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आता ह्याच्यावर मीठ घालून घेऊया. इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा सगळं मिश्रण आपण ढवळून घेऊया व्यवस्थित. आता ह्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तशी, पातळ किंवा घट्ट हवं असेल थोडं तर घट्ट. मी इथे थोडं पातळ ठेवलं आहे. हे बघा, आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूयात आणि झाकणावर सुद्धा आपल्याला पाणी टाकायचं आहे, जेणेकरून खाली वाटाणा व्यवस्थित शिजेल. इथे आता 7-8 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढून चेक करून घेऊया वाटाणा शिजलाय का. आमटीला छान उकळी आलेली आहे. हे बघा, एक असा वाटाणा घेऊन दाबून बघूया. थोडं अजून टाईट लागतंय, 2-3 मिनिट अजून लागतील. आपण पुन्हा झाकण ठेवून वाटाणा शिजू देऊयात. 2-3 मिनिटांनंतर पुन्हा मी झाकण काढून घेतलंय. आता चेक करून घेऊया आपला वाटाणा शिजलाय की नाही ते. थोडं हे गरम असेल सांभाळून, नाहीतर हात भाजू शकतो. हे बघा, वाटाणा आपला चांगला शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून घेऊया. साहित्यामध्ये मगाशी मी ओलं खोबरं सांगायला विसरली होती. आपल्या इथे ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे आमटीमध्ये. ओल्या खोबऱ्याचा कट कर. इथे आपली आमटी आता खाण्यासाठी तयार झाली आहे. ही बघा, छान टेक्स्चर सुद्धा आलेला आहे, सुंदर तरी आले आहे. आता गरमागरम आपण ही भातासोबत खाऊ शकतो, खूप सुंदर लागते भातासोबत.